मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत गुरुपुष्य अमृत योग केव्हा आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा गुरुपुष्य अमृत योग खास संयोग जुळून येत आहे. पितृपक्षामध्ये गुरुपुष्य अमृत योग आल्यामुळे सर्वात जास्त महत्त्व वाढून गेलेलं आहे. कारण पितृपक्षात विष्णूंची जेवढी आपण पूजा, सेवा, अर्चना केली तेवढी कमी आहे आणि या पितृपक्षात गुरुपुष्य अमृत योग येणं हे भाग्याचं आहे. कारण साक्षात विष्णूचा आपल्यावर आशीर्वाद होईल राहील आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद राहील. तर जाणून घेऊया केव्हा आहे शु शुभमुहूर्त, समाप्ती केव्हा आहे शुभमुहूर्ताची आणि किती वाजेपर्यंत गुरुपुष्य नक्षत्र राहील आणि या योगामध्ये आपल्याला कोणते काम करायचे आहे आणि कोणते काम करायचे नाही आहे. तर सप्टेंबर महिन्यात सव्वीस सप्टेंबर गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, नववा महिना, गुरुवार. तर गुरुपुष्य अमृत योग रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांपासून तर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. तर या दिवशी आपल्याला सोने नक्की खरेदी करायचे आहेत. एक मिली दोन मिली का असेना सोन्याचा भाव आभाळाला पोचलेला आहे, पण थोडंसं तरी आपण गुरुपुष्य अमृत योगावर जर आपण सोने खरेदी केले तर आपल्याला कुठलीही वस्तू मोडण्याची वेळ येत नाही आणि आपल्या घरात बरकतीच राहते. म्हणून थोडेसे तरी सोने घ्यावे. आणि जर तुम्हाला त्या दिवशी सोने नाही घेऊ शकले तर चांदी घ्या, अर्धा भार एक भार. चांदी पण नाही घेऊ शकले तर तुम्ही झाडू खरेदी करू शकता लक्ष्मी प्राप्तीसाठी. तुम्ही पाच पिवळ्या कवड्या खरेदी करू शकतात लक्ष्मी प्राप्तीसाठी. पाच कवड्या त्यांना हळदीमध्ये चांगल्या डुबून घ्यायच्या. थोडी हिंदी पण येते, इकडे हिंदी बोलतात तर थोडं समजून घ्यायचं, म्हणजे मराठी हिंदी मिक्स होऊन जाते माझी, जास्त हिंदीच भाषा चालते इकडे आमच्याकडे, तरी पण तुम्ही समजून घेण्याचे करावे. तर पाच कवड्या ज्या आहेत तर त्या हळदीमध्ये डुबून घ्यायच्या थोड्याशा आणि मग पिवळ्या झाल्यानंतर त्यांना एका ताटात या पाटावर तुम्ही एका प्लेटमध्ये एका डिशमध्ये त्या पाचही कवड्या हळदीने डुबवलेल्या, म्हणजे हळद चिटकलेली त्यांना चांगली हळदीने भरून घ्यायच्या आणि त्यांना छान मोठे मोठे कुंकुवाचे बोटं लावायचे, मोठे मोठे टिळे लावायचे, हळद कुंकू अक्षत गुलाबाचे फुलांच्या पाकळ्या. त्या पाचही कवड्यांवर तुम्हाला एक एक लवंग, लवंग ही लक्ष्मीला खूप आवडते, तर रोजसुद्धा तुम्ही एक लवंग लक्ष्मीला जर चढवली तरी आपल्याला कुठून ना कुठून पैसा येतोच. तर तुम्ही नाही रोज तुम्हाला शक्य असलं पण गुरुपुष्य अमृत योगावर हा उपाय नक्की करा तुम्ही. तर पाच कवड्यांवर एक एक लवंग, हळदी कुंकुवाचे टिळे, गुलाबाच्या पाकळ्यांच्या असं फूल वगैरे चढवून द्या.
आणि या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खिरीचाच प्रसाद बनवायचा आहे, तुम्हाला खिरीचाच भोग द्यायचा आहे. कारण पितृपक्ष असल्यामुळे खीर ही पितृपक्षात सर्वात महत्त्वाचा भोग देण्यासाठी हा पदार्थ आहे. तर हा भोग तुम्ही शिवलिंगाजवळ अर्पण करा, विष्णू भगवानांना पिंपळाच्या झाडाखाली हा भोग अर्पण करा. खीर तुम्ही आपल्या टेरेसवर कावळ्यांसाठी ठेवून द्या. खीर तुम्हाला त्या दिवशी गाईला द्यायची, खीर तुम्हाला त्या दिवशी कुत्र्याला द्यायची आहे. आणि आपल्या देव्हाऱ्यात सुद्धा महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला खिरीचंच भोग द्यायचं आहे. खिरीचं खूप महत्त्व आहे. हा वस्तू तुम्हाला म्हणजे ही ही वस्तू हे पदार्थ तुम्हाला त्या दिवशी खिरीचा पदार्थ तुम्हाला बनवायचाच आहे. तर गुरुपुष्य अमृत योगावर पितृपक्ष चालू आहे, तर खीर ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अतिमहत्त्वाची आहे. आणि कसला पण प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा कायमचा निघून जाईल. खिरीचा असं पाच ठिकाणी तुम्ही भोग लावा आणि एक दिवा तुम्हाला या गुरुपुष्य अमृत योगावर पितृंच्या नावाचा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून कुठला पण असो, मग तो तांब्याचा, पितळाचा या कणकेच्या गव्हाच्या पिठाचा तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला दरवाजाजवळ लावायचा आहे, एक दिवा तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे, एक दिवा जिथे तुम्ही पैसे ठेवत आहे आपल्या लॉकरमध्ये जवळ, तुम्हाला लॉकरजवळ मध्ये नको बाहेर कपाटाजवळ कुठं तुमचं लॉकर असेल तर तिथं तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. असे तुम्हाला गुरुपुष्य अमृत योगावर तुम्ही जेवढे दीपदान करणार तेवढी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. फक्त पाहिजे काय? श्रद्धा आणि विश्वास. श्रद्धा आणि विश्वास राहिले सर्व कामे सहजासहजी होत राहतात. म्हणून असे उपाय आपल्याला त्या दिवशी नक्की करायचे. आणि गूळ आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला पोळी बनवून गाईला खाऊ घालायची. गूळ आणि हरभऱ्याची डाळ जर आपण या दिवशी गुरुपुष्य अमृत योगावर जर गाईला खाऊ घातली तर आपला बृहस्पती शुक्र ग्रह जो आहे तर तो मजबूत राहतो. शुक्र ग्रह हा बाईच्या प्रत्येक बाईच्या हातात आहे, तर आपला शुक्र ग्रह आपल्याला मजबूत करायचा आहे, म्हणून आपल्याला गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घालायची आहे. आणि गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य नखर नक्षत्र असल्यामुळे आपल्या पतीचे, आपल्या नवऱ्याचे आपल्याला पाच मिनटं पाय दाबायचे, कारण की आपल्या हातात शुक्र राहतो आणि मनुष्याच्या गुडघ्यापासून पंजांपर्यंत शनी हा ग्रह राहतो. आपण त्यांच्या पायांना फक्त हात पण लावले नाही, दाबत आहे तुम्ही, पण हात पण लावले, स्पर्श पण केला तरी त्यांची शनी जो दोष आहे, शनी जो ग्रह आहे, साडेसाती जर असेल तर तो नष्ट होईल आणि आपला प्रभाव शुक्रचा जो आहे तर हा सर्वात जास्त प्रबल होईल. म्हणून माता लक्ष्मी सतत विष्णू भगवानांच्या पाया दाबत राहते, पाय दाबत राहते. म्हणून माता लक्ष्मीजवळ एवढं धन आहे, कारण की बाईच्या हातात शुक्र ग्रह राहतो आणि मनुष्याच्या पायामध्ये गुडघ्यांपासून पंजांपर्यंत शनी ग्रह राहतो. म्हणून आपला ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला आपल्या नवऱ्याचे पाच मिनटं, दोन मिनटं, एक मिनटं, तीस सेकंड पाय दाबायला हवे. मंगळवार आणि शुक्रवारी तर नक्कीच दाबायला हवे. या दोन दिवशी आपल्या पतीचे, आपल्या नवऱ्याचे पाय दोन मिनटं तरी दाबायला पाहिजे, मंगळवार आणि शुक्रवारी.
तर गुरुपुष्य नक्षत्रावर अशी तुम्हाला ही कामे नक्की करायची. गुरुपुष्य नक नक्षत्रामध्ये तुम्ही व्यवसाय सुरू करणे अत्यंत शुभ आहे. वाहन किंवा दागिने खरेदी केल्यास शुभ मानले जाते. याशिवाय गुरुपुष्य नक्षत्रात पिवळ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते आणि हिंदू धर्मात ज्योतिषशास्त्रात खूपच शुभ मानले जाते. गुरुपुष्य नक्षत्र हे अत्यंत महत्त्वाचे नक्षत्र असतं. या नक्षत्रामध्ये जे काही काम करतो ते निश्चितही यश मिळते अशी धार्मिक धा मान्यता आहे. शुभ योगामध्ये दागिने, मालमत्ता किंवा वाहन सारख्या नवीन वस्तू कर खरेदी करणे शुभ मानले जातात. तर या जे मी तुम्हाला टाईम सांगितला त्या टायमामध्ये तुम्हाला खरेदी करायची आहे. गुरुपुष्य नक्षत्रात काही नवीन व्यवसाय प्रकल्प सुरू करणे, दाग दागिने या पिवळ्या वस्तूंचे दान करणे म्हणजे बृहस्पती देवताचे आपल्यावर आशीर्वाद प्राप्त करून घेणे. गुरुप गुरुपुष्य नक्षत्रामध्ये या गोष्टी करू नका. आता कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या. आता कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत तुम्हाला. या शुभ संयोगामध्ये कोणतेही नकारात्मक कार्य करू नये, कोणाशी पण भांडण करू नये, बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, अल्कोहोल आणि मांसाहार करू नये. या काळात जनावरांना मा मारणे टाळावे. पितृपक्षात तुम्हाला कावळ्यांना, गाईला, कुत्र्याला कोणालाही मारहाणी करायची नाही आहे. तर तुम्हाला असे हे करणे टाळायचे आहे गुरुपुष्य नक्षत्रामध्ये. आणि जर आपल्या जीवनात सुख समृद्धी पाहिजे असेल तर अजून हे उपाय श्रवण करा. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करून गुरु सूर्य देवताचा मंत्राचा जप करावा. गुरुपुष्य नक्षत्रात दानाचे महत्त्व आहे. या शुभ प्रसंगी पिवळे कपडे, हरभऱ्याची डाळ, बेसन, मिठाई इत्यादी पिवळ्या वस्तूंची गरिबांना दान करा. याशिवाय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दान करू शकता. देवगुरु बृहस्पती बळकट करण्यासाठी पुखराज धारण करावा. असे केल्याने आपल्यावर बृहस्पतीची कृपा प्राप्त होते. तर तुम्हाला असे हे गुरुपुष्य नक्षत्रामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुपुष्य नक्षत्रामध्ये तुम्हाला श्रीयंत्रावर कुमकुम मार्चन करायचं आहे. एकशे आठ वेळा, एकशे एक वेळा तुम्हाला महालक्ष्मीचे नावं घ्यायचे. जर तुम्हाला महालक्ष्मीचे एकशे आठ नावं न घेता तुम्ही ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असं कुमकुम मार्चन म्हणजे काय, कुंकुवाचा अभिषेक करणे. मा श्रीयंत्र नसेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवर करा, महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर सप्तशृंगीची मूर्ती असेल त्याच्यावर करा, कुलदेवतेच्या टाकेवर करा. पर गुरुपुष्य अमृत योगावर तुम्हाला कुमकुम मार्चन नक्की करायचं आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला महालक्ष्मीच्या मंत्रांचा जप करायचा आहे. विष्णू मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू सहस्रनाम, श्री सूक्त, पुरुष सूक्त, स्वामी समर्थाच्या अकरा माळी तुम्हाला या जप करायच्या आहे. गुरुवार असल्यामुळे विष्णूंची आणि पितरांची सेवा सर्वात जास्त करायची. जे काही तुम्ही सेवा करतात ते ठीक आहे, पण पितरांसाठी पण तुम्हाला या वेळेस सेवा करायची आहे. पितृपक्षामध्ये गुरुपुष्य अमृत योग आल्यामुळे सर्वात जास्त महत्त्व वाढून गेलेलं आहे. आणि त्याशिवाय त्या दिवशी नवमीसुद्धा आहे.
तर नवमी असल्यामुळे पण आपल्याला एक योग जास्त वाढून गेलेला आहे, म्हणून तुम्हाला हे उपाय नक्की करायचे आहे. असे उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश, भरभराटी आणि सर्व काही आपले जीवन सुखी राहते. घरात अन्नाचा, धनधान्याचा साठा भरलेला राहतो, अन्नपूर्णा माताचा आशीर्वाद राहतो. आपल्या घरी जर <coughs> सॉरी आपल्या घरी जर कोणी दारात आलेलं असेल, काही शुभतिथी असो या असो या नसो, तर काही जण म्हणतात की पितृपक्षातच आपल्याला कोणी दारी आलं तर त्याला द्यावं, असं काही जरुरी नाही आहे की पितृच पक्षात. पितृपक्षात तर आपण देतो की कोणी पित्तर आलेले आहेत, पण असं दररोज पण कोणी दाराशी आलं तर त्याला निर्मुखी या त्याला बिना खाण्यापिण्याचं कधी असं धाडू नये, नाहीतर ते दोषसुद्धा आपल्यावर लागतात. काहीतरी चतकोर पोळी, अर्धी पोळी, एक पोळी कोणी दाराशी आलं, भुकेल्याला भूक जाणावी, तहानेला तहान जाणावी, याच्याने त्यांचा जो आशीर्वाद राहतो तो आपल्या मुलाबाळांना फलतो. आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीत आपल्याला यश, कीर्ती, मान सन्मान वाढतो. आपले पुण्यकर्म जे आहे तर ते कर्मांचा साठा आपला सर्वात जास्त होतो पुण्याचा, आणि कोणत्याही कामात आपल्याला अडथळा येत नाही. म्हणून दारी आलेला कधी निर्मुखी जायला नको आणि त्याला भर बोल भले बुरेसुद्धा तुम्हाला बोलायचं. कोणाकोणाला खूप काही सवय राहते की दारी आलेल्याला तर काही देत नाही, पण त्याला उगाचच दोन चार शिव्या गाळा करून त्याला वापस पाठवतात. असे कधी करू नये. पितृपक्ष आहे असंच नाही, असं पण कायम खूप काही कोणी जण मागायला येतात, द्यायचं असेल तर द्या, पण त्याला विनाकारण काही दोन शब्द बोलू नका, कारण त्याचा अपमान होतोय. त्याच्या कर्मपुण्याईमुळे तो आपल्याकडे येतो आणि आपल्या कर्मपुण्याईमुळे आपल्याजवळ राजवैभव राहतं आणि आपलं हे राजवैभव असंच टिकून राहावं म्हणून आपल्या दारी आलेल्याला आपण दाता बनवा. केव्हाही आपले हात दाता या कामामध्येच येऊ आणि भगवंताला अशी शक्ती मागायची की हे भगवंत आम्हाला दाताच बनव की आम्ही अन्नदाता बनू, जो आमच्या घरी आहे त्याला आम्ही भरभरून देऊ, कधी तो खाली न जाय आणि कोणी बी आपल्या घरी येईल, पाणी येवो, बाहेरचा येवो, घरचा येवो, कोणी पाहुणा येवो, घरात जर तो व्यक्ती आला तर त्याला पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. पाणी हा ग्रह शुक्र ग्रहांमुळे राहतो आणि बुध ग्रह, हे दोन ग्रह आपले मजबूत करण्यासाठी मदत होतात. जल हे जे आहे तर बुध व्यापारात लाभ करणारा आहे. तर आपल्या घरी जर कोणी आलं तर नाही समोरचा म्हणतो नको नको नको, मला वेळ नाही, मला टाईम नाही, माझे हे कामं ते कामं, तरी पण त्यांना काय सांगायचं, गोडभर पाणी घ्या, हातावर साखर द्या, नाही तुम्हाला चहा प्यायला वेळ नाही, तुम्हाला पाणी प्यायला वेळ, पण तुम्ही पाणी पिल्याशिवाय जाऊ नका आणि हातावर साखर तरी द्या त्या व्यक्तीच्या. म्हणजे आपल्या घरून आपल्या घराचा जो दोष आपल्याला लागणार नाही. कोणी आपल्या दारी आलेला आहे तर तो निर्मुखी गेलेला आहे याचा दोष आपल्याला लागणार नाही. दिवसभरातून असे खूप काही कार्य राहतात की छोटे मोठे कार्य आपल्या आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका होत राहतात, तर आपण या गोष्टींकडे आपल्याला भान ठेवायला असो. तर आपल्या घरी जे पण येतील दारी तर त्याला पोटभर अन्न खायला द्या. याच्याने आपल्या मुलाबाळांची खरोखरच प्रगती होते. आपले पितर आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्याला पितृदोष लागतच नाही, कारण आपल्याला आपल्या कर्मावर विश्वास आहे ना की आपण किती कार्य चांगले करत आहोत आणि किती कार्य खराब करत आहोत. ज्याला त्याला ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्मावर खूप विश्वास राहतो. म्हणून आपल्याला आपल्या कर्मावर विश्वास पाहिजे की माझ्याबरोबर माझा देव माझ्यासोबत आहे, माझे नशीब खूप उच्च आहे, मी खूप भाग्यवान आहे आणि मला जे व्यक्ती भेटतात माझ्याबरोबर ते बी खूप भाग्यवान आहेत. जो व्यक्ती मला भेटतो तो माझा मान सन्मानच करतो आणि मला जो पण मला भेटतो तर तो मला म्हणजे यश देऊनच जातो. या त्याच्याकडून या माझा काही जर असं काही कामं राहतात तर ते कामं पूर्ण होतात. असे आपण रोज बोलायला सवय पाडा. तर असे रोज जर आपण सवय पाडली म्हणजे आपल्याला आपला आत्मविश्वास वाढायला मदत होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढे, बाकी अजून पुढच्या काही व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन येऊया. तर गुरुपुष्य नक्ष नक्षत्र योगावर नक्की करा हे कामं आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरात भरत राहा. आणि पितृदेवतांसाठी एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा गुरुपुष्य नक्षत्र असल्यामुळे काळी तीळ टाकून तुपाचा दिवा असो, सरसोच्या तेलाचा दिवा असो या मोहरीचा तेलाचा दिवा असो, तो तुम्हाला लांब वातीचा पिंपळाच्या झाडाला सव्वीस सप्टेंबरच्या रोजी नवमीच्या दिवशी तुम्हाला तो दिवा नक्की लावायचा आहे. कसलाही पितृदोष असो प्रखर तर तो दूरच होईल. विष्णू भगवानांच्या नावाचा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः असे करून सुद्धा लावले तरी पण आपला पितृदोष नाहीसा होईल. आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करा की माझ्या घरी अखंड अखंड राहा आणि हमेशा बरकती राहू दे असं आमच्या घरात असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर नक्की माता लक्ष्मी आपली प्रार्थना ऐकते आणि आपल्या घरात भरभराटी नक्कीच राहते. तर तुम्हाला असे पिंपळाच्या झाडाची सुद्धा त्या दिवशी सेवा करायची. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. जय श्री माता.